नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 9 सप्टेंबर 2025. आज आपण आलेलो आहोत ओतूर मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता फ्लावरच्या तुलनेत कोबीची आवक थोडी आज आपल्याला ओतूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे मित्रांनो, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी ओतूर मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे.
55 रुपये.
155 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये,
76 रुपये. 81 रुपये. 86. 91.
दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर नाही झालं पाहिजे, तोंडाने बोलायला पाहिजे.
191 रुपये,
हा बोल, तोंडाने बोल मा.
200 रुपये,
200 रुपये,
बरं, 1 रुपये त्याचा चल.
फ्लावर.
201 रुपया, 5 रुपये,
5 रुपये,
तुझ्या पुढे आमची भांडण आहे बरं का, 6 रुपये.
6 रुपये, 11 रुपये,
11,
हो, इकडे लक्ष द्यायचं.
एक 211 रुपये, 12 रुपये,
12,
15,
15 रुपये, 216 रुपये,
16.
21.
21 रुपये,
किती? 16 16 2 8 8.
21 रुपये,
22,
मी चार चार टाकणार.
22,
221 रुपये, 22 रुपये, 25 रुपये,
25,
30,
30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 45 रुपये,
36, हा, 45,
51,
300 रुपये,
51 रुपये, 251, 52 रुपये, 55 रुपये, 256 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68
52, 56, 250 300, 61, 61.
70.
रुपये, 70 रुपये, 270 रुपये.
270 रुपये 10 किलो झाली फ्लावर. आपली का फ्लावर?
किती आहे?
8.
हे किती आहे?
वक्कल किती ते?
15 बाकी आहे. 150 झाले उत्तमचे.
किती?
151.
151, 200 झाले उत्तमचे.
11.
211 रुपये, 21 रुपये, 225 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 236 रुपये देऊ का सच्याला? 15 बाकी. 236 झाले सशाचे. 236 रुपये. किती बाकी? 13 बाकी. चुमडे चुमडे रे, फार कडे रे.
त्यामुळे फार डोकं बंद पडतंय, बोललं ते. ठीक आहे, 240 रुपये. किती येतात त्या 13मध्ये? मला
24 रुपये किलो झाली फ्लावर, 24 रुपये किलो फ्लावर.
55.
चल सहा बाकी आहे. 251, 55 रुपये, 260 रुपये, 265 रुपये, 66 रुपये,
60 अंड्याचे आहे ना. 66.
70,
70 रुपये, 71 रुपये, 81
71.
81,
रुपये, 285 रुपये,
85.
90,
90 रुपये,
95.
300,
95, 300 रुपये, 300 रुपये. उत्तम काय करू?
हा ते आहे.
301 रुपया
2
हा, ऐकत ऐकत
उत्तमचा, 2
रुपये,
ऐकत
रुपये, 303 रुपये,
5 रुपये,
ऐकत ऐकत
5 रुपये, 305 रुपये. उत्तम देऊ का आता?
असं ते आज तीन तीन 305 रुपये 10 किलो झाला फ्लावर.
किती सध्या? तीन कर आम्हाला.
सुपर माल होता. 111 रुपये 10 किलो झाली आणि माल पाहू शकता. 111 रुपये 10 किलो झाली कोबी.
40.
111 रुपये 10 किलो झालेला माल आहे. पाहू शकता, मीडियम साईज आणि A1 quality माल होता. 111 रुपये 10 किलो झाला आहे
85 रुपये.
कोबी.
नाही नाही, दोन अमर कर ना.
85 रुपये 10 किलो झाले, 85 रुपये 10 किलो. माल पाहू शकता.
एक.
85 रुपये 10 किलो झालेला माल आपण पाहू शकता. मीडियम साईज कांदा आहे, फक्त थोडा करपा होता त्याच्यावर.
झाले 30 झाले.
125 रुपये, 30 रुपये,
बदला फ्लावर आहे, हलका माल आहे.
40,
किती झाले? 140 रुपये झाले, 140 रुपये. माल पाहू शकता. माल अशा पद्धतीचा आहे बघा.
आता काय होणार आहे माहिती?
माल हलका माल आहे, बदला माल आहे. 115 रुपये 10 किलो झाली
आता काय होणार आहे माहिती ना तुला?
100 रुपये, 150.
किती?
फ्लावर.
हा डायरेक्ट बरोबर. 60, 160, 75, 200, 11, 15, 20, 25.
200, 15, 25,
हे दोन 225 झाले उत्तमचे.
225 रुपये 10 किलो झाली फ्लावर.
30 रुपये, 235 झाले उत्तमचे.
40,
40 रुपये, 240 रुपये, 41 रुपये, 45, 46 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 256 रुपये.
45, 47, 52, 56.
त्याला बघ पटकन काही लग्न गेले कधी. हो, मी अमरला टाकणार होतो, पण आता काय सच्च्या पुढे काय बोलता येईल. 256 रुपये,
एक एक 65.
260 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये.
तुला सांगितलं ना 75,
ती सोड, ती दिल्ली दोनच आहे.
85.
285, 90 रुपये,
काय करायचं रे? 95.
95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये करा.
तुला बोललो ना तुम्ही.
30 रुपये किलो झाली फ्लावर. माल पाहू शकता, 30 रुपये किलोची फ्लावर. A1 quality माल आहे.
30 रुपये किलो कोबी.
तुम्ही तर म्हटले 18चे 18.
60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 88 रुपये, 90 रुपये.
कोबी.
हा, 9 त्याला 9 मला.
9 रुपये किलो झाली कोबी, 9 रुपये किलो. माल पाहू शकता.
हे चार.
त्या का माल अशा पद्धतीचा माल आहे, अशा पद्धतीचा माल आहे कोबी.
75 रुपये, 75 रुपये.
मोठा माल आहे, साईजला थोडा मोठा माल आहे हा कोबी.
75 रुपये.
थोडी.
वो भाई चालू है 100 110 डालने के नहीं?
हा, बस ये याला म्हणतो
वो भी चालू है 100 110 डालने के कि नहीं डालेंगे?
कसं पाड?
हाँ, 100 110 चालू है कोबी.
तुम्ही ऑपरेशन केलेलं आहे, चाकूल धार लागली वाटत.
कल भी वही बाजार थे भाई.
माल पाहू शकता.
नहीं नहीं,
75 वगैरे स्वच्छाला.
7.5 रुपये किलो झाली कोबी.
60 रुपये, 61, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 70, 71, 72, 75 रुपये, 75 रुपये.
कोबी.
काय करू? 75 झाले.
व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. फ्लावरचे निलाव इथून पुढे दाखवले जातील. 7.5 रुपये किलो झाली कोबी.